नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारचा मोठा निर्णय, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा सरकारचा मोठा निर्णय काय आहे व केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या सेवानिवृत्ती वयात कशा पद्धतीने बदल झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारचा मोठा निर्णय, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात बदल, Retirement age Update. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबाबत अनेक दिवसांपासून गोंधळ आणि शंका निर्माण झाली होती. कर्मचाऱ्यांना हे जाणून घेण्याची इच्छा होती की सरकार निवृत्तीचे वय बदलणार आहे की नाही. या विषयावर संसदेतही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. त्यावर केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी स्पष्ट उत्तर दिले की सध्या निवृत्तीच्या वयात कोणताही बदल करण्याचा सरकारचा या ठिकाणी विचार नाही. हा निर्णय केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यांवरच नाही तर देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांवर आणि त्यांच्या कुटुंबांवरही या ठिकाणी प्रभाव टाकतो. निवृत्तीचे वय ठरवणे वैयक्तिक आधार आणि भविष्यातील नियोजनांसाठी हे महत्त्वाचे आहे. बघा, निवृत्तीच्या वयात बदल नाही. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सध्याचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे, जे केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम दोन हजार एकवीस आणि अखिल भारतीय सेवा नियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार निश्चित करण्यात आले आहे. काही खास पदांवर किंवा विशिष्ट सेवांमध्ये निवृत्तीचे वय वेगळे असू शकते, जसे न्यायाधीश किंवा संरक्षण दलातील कर्मचारी. सरकारने स्पष्ट केले आहे की सध्या या नियमांमध्ये कोणताही बदल होणार नाही. हा निर्णय अनेक कारणांवर आधारित आहे, ज्यात सरकारी कामकाजांची कार्यक्षमता राखणे आणि तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे यांचा या ठिकाणी समावेश आहे. तसेच निवृत्ती वेतनाचा आर्थिक भारही विचारात या ठिकाणी घेतला आहे. बघा, संसदेत विशेष धोरणांबद्दल प्रश्न. संसदेत एका खासदाराने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयासंबंधी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. त्यांनी विचारले की लवकर निवृत्ती घेणाऱ्यांसाठी कोणतीही नवीन योजना आहे का आणि उशिरा निवृत्ती घेण्यासा घेणाऱ्यांसाठी काही विशेष धोरण तयार केली जात आहेत का? तसेच निवृत्तीच्या वयात लवचिकता आणण्याचा विचार केला जात आहे का?
हे देखील जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. यावर केंद्रीय कार्मिक मंत्री जितेंद्र सिंह यांनी स्पष्ट उत्तर दिले. त्यांनी सांगितले की सध्या सरकारकडे कोणतीही नवीन योजना किंवा धोरण नाही. मात्र विद्यमान नियमानुसार कर्मचारी आपल्या इच्छेनुसार लवकर निवृत्ती घेऊ शकतात. बघा, ऐच्छिक निवृत्तीची सोय कायम. सरकारने स्पष्ट केले आहे की सध्याच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार ऐच्छिक निवृत्ती घेण्याचा अधिकार आहे. ही सोय आधीपासून अस्तित्वात असून आरोग्याची अडचण असलेल्या किंवा वैयक्तिक कारणांनी लवकर निवृत्ती घ्यावी लागणाऱ्या या कर्मचाऱ्यांसाठी उपयुक्त ठरते. कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ठराविक अटी व नियम पाळणे आवश्यक आहे. या अंतर्गत कर्मचारी नियोजित निवृत्ती वयानुसार न येताच सेवेतून मुक्त होऊ शकतात. सध्याचे नियम अशा सर्व परिस्थितींसाठी पुरेसे आहेत, त्यामुळे या योजनेसाठी नव्या नियमाची गरज नाही. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या परिस्थितीनुसार लवकर निवृत्ती घेण्याची सुविधा मिळते. बघा, निवृत्तीचे वय योग्य व संतुलित. सरकारने ठरवलेले सेवानिवृत्ती वय अनेक कारणांमुळे योग्य मानले जाते. सध्याच्या वयानुसार कर्मचाऱ्यांचा अनुभव घेतला जातो, तसेच नव्या उमेदवारांसाठी नोकरीच्या संधीही उपलब्ध राहतात. जर वय जास्त केले गेले तर नवीन भरतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पेन्शनसाठी लागणारा खर्च देखील वाढतो आणि त्यामुळे सरकारवर आर्थिक दबाव वाढतो आणि सध्याची प्रणाली या खर्च आणि नोकऱ्यांच्या संधीमध्ये समतोल राखते आणि अनेक परिस्थितींमध्ये ही पद्धत लवचिकतेसह काम करते. त्यामुळे सध्याचे नियम सर्व दृष्टीने संतुलित आणि योग्य आहेत. बघा, गोंधळ संपला, नियोजनाला सुरुवात. केंद्र सरकारच्या स्पष्ट वक्तव्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेला गोंधळ आणि अनिश्चितता कमी झाली आहे. आता त्यांना त्यांच्या निवृत्तीबाबत नीट नियोजन करण्याची संधी मिळाली आहे. हे निर्णय केवळ सध्याच्या कर्मचाऱ्यांनाच नाही तर भविष्यात सरकारी नोकरीत प्रवेश करणाऱ्यांसाठीही मार्गदर्शन ठरतात. कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली आहे की त्यांच्या करिअरची रूपरेषा सध्याच्या नियमानुसारच ठरवावी लागेल. कोणत्याही अचानक बदलाची भीती त्यांना राहणार नाही. यामुळे त्यांना मानसिक शांतता प्राप्त होते आणि कामावर लक्ष केंद्रित करता येते. परिणामी त्यांच्या कार्यकुशलतेवरही सकारात्मक परिणाम होतो. बघा, भविष्यात आवश्यकतेनुसार सुधारणा शक्य. सरकारने सध्या कोणत्याही नियमांमध्ये किंवा धोरणांमध्ये बदल करण्याचा विचार नसल्याचे स्पष्ट केले आहे. तरीही भविष्यात परिस्थिती बदलल्यास किंवा नवीन आव्हाने समोर आल्यास धोरणांमध्ये आवश्यक सुधारणा करण्याची शक्यता ही कायम आहे.
या सुधारणा लोकसंख्याशास्त्रीय बदल, आर्थिक स्थिती, सामाजिक गरजा आणि बाजारातील परिस्थिती यांचा विचार करून केल्या जाऊ शकतात. अशा पद्धतीने धोरणाची नियमित पुनरावलोकनाची आवश्यकता निर्माण होते. यामुळे सरकार कर्मचाऱ्यांना सध्याच्या नियमानुसार ठोस निर्णय घेण्याची मुभा देते आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यात स्थिरता आणि स्पष्ट दिशा मिळते. बघा, स्थिरतेचा विश्वास आणि स्पष्टता. कर्मचाऱ्यांना स्वेच्छानिवृत्ती किंवा इतर विशेष तरतुदींचा लाभ घ्यायचा असेल तर ते त्यासाठी उपलब्ध असलेल्या मार्गाचा उपयोग करू शकतात. सरकारने या मुद्द्यावर दिलेली स्पष्टता हे सध्याच्या या स्थितीत स्थिरतेचा विश्वास देणारी ठरते. यामुळे कर्मचारी त्यांच्या अधिकारांचा योग्य वापर करत नियमानुसार निर्णय घेऊ शकतात. भविष्यातील धोरणात्मक बदलांसाठी देखील ही तयारी उपयोगी ठरते. समाजातील बदल आणि गरजांचा विचार करून धोरणांची अद्ययावत रूपरेषा तयार होऊ शकते. कर्मचारी आणि प्रशासन यांच्यातील संवाद अधिक प्रभावी आणि विश्वासार्ह बनतो. अशा स्पष्टतेमुळे कामकाजात सुधारणा आणि स्थिरता या ठिकाणी कायम राहते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो सरकारचा मोठा निर्णय आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन Update पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.